जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनतेचा अधीकरनामा न्युज चॅनेल व कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त मानाचा आदर्शवंत राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजीतील नारायण हॉल, जलजा पॅलेस शेजारी, इचलकरंजी येथे जनतेचा अधीकरनामा न्युज चॅनेल व कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त मानाचा आदर्शवंत राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रथम मान्यवरांचे स्वागत त्यांना औक्षण करून त्यांना मानाचा फेटा बांधून करण्यात आला. यानंतर संकल्प विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज व फिनिक्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अंगावर शहारे आणणारे मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक सादर करून मान्यवरांची वाहवा मिळवली. तसेच विशेष अतिथी चल भावा सिटीचे विजेते मान्यश्री ऋषिकेश चव्हाण, उपविजेते मान्यश्री दीपक कोळी, माजी वस्त्रोद्योग मंत्री मान्यश्री प्रकाश अण्णा आवाडे, आमदार मान्यश्री अशोकराव माने, क्रीडा विकास अधिकारी रायगड मान्यश्री संदीप गुरव, मिसेस इंडिया मान्य सौ शुभांगी शिंत्रे, फाउंडेशनचे उपाध्यक्ष मान्यश्री रवींद्र कदम, संस्थेचे आधारस्तंभ मान्यश्री धोंडीराम पाटील, तज्ज्ञ डॉक्टर मान्यश्री विलास जोशी, बाळासाहेब माने क्रीडा संस्थेचे अध्यक्ष श्री बाळासाहेब माने, भाजप जिल्हा महिला अध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस व कैलासवासी कृष्णाबाई पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्र गीत व गणेश वंदनाने पुरस्कार सोहळ्याची सुरुवात झाली. तसेच संस्थेच्या अध्यक्षा मान्य सौ वैशाली पाटील यांनी सोहळ्याचे प्रस्तावना सादर केली. यामध्ये कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनच्या कार्याचा आढावा व जनतेचा अधीकरनामा न्यूज चॅनलच्या बातम्याचा प्रतिसाद परिसरात कसा पडत आहे, त्याचबरोबर सोहळ्यावेळी सामाजिक बांधिलकी जपत आधार ब्लड बँकेचे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यांचे ही महत्व त्यांनी प्रस्तावनेत प्रतिपादन केले. यानंतर सुप्रसिद्ध शाहीर लोंढे व त्यांची टीम यांनी मोठ्या दिमाखात आपली शाहिरी सादर केली. माजी वस्त्रोद्योग मंत्री मान्य श्री प्रकाश अण्णा आवाडे यांनी या सोहळ्याचे नियोजन अत्यंत सुंदररित्या आखले आहे. फाउंडेशनचे, न्यूज चॅनलचे सर्व पदाधिकारी व टीमचे यावेळी त्यांनी कौतुक केले. तसेच आमदार मान्य श्री अशोकराव माने यांनी येत्या काळात फाउंडेशनचे व न्यूज चॅनलचे नाव असेच मोठे होऊ दे अशा शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यावेळी पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, मुंबई, ठाणे, रायगड, कोल्हापूर, सांगली, पन्हाळा, बार्शी, परभणी, अकोला अशा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील पुरस्कर्ते उपस्थित होते.
तसेच या सोहळ्याचे नियोजन गेले 6 महिने अथक परिश्रम घेणाऱ्या सौ वंदना कोरे यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर हा सोहळा यशस्वी करण्यासाठी सौ वंदना कोरे, श्री सुशांत माने, अवधूत भागवत, मेघदूत भागवत, प्रमोद साळुंखे, यासीन पकाली, श्रीनिवास कुंभार, प्रियजित कोरे, पाटील फोटो स्टुडिओचे बाळासाहेब पाटील, स्वप्नील पाटील, संतोष सुतार व त्यांची टीम, परतगंगाचे संपादक मान्य श्री सखाराम जाधव, रघुनाथ माळी, स्वप्नील पाटील, वारणा न्यूज चॅनलचे संपादक श्री सुनील पाटील आदी पदाधिकारी यांनी अतिशय परिश्रम घेतले. सरते शेवटी जनतेचा अधीकरनामा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक श्री संदीप पाटील यांनी सर्व मान्यवर, पुरस्कर्ते व पदाधिकारी तसेच नातेवाईक मित्रमंडळ यांचे मानले आभार. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
यांच्या वतीनं आज हा राज्यस्तरीय पुरस्कार इथं संपन्न होतोय. या पुरस्कारासाठी ऋषिकेश चव्हाण साहेब, चल भावा चल भावा सिटी विजेते दीपक कोळी, त्याचबरोबर संदीप गुरव, आपले विलास जोशी, वैशाली पाटील मॅडम, या चॅनलचे सर्व पदाधिकारी, पुरस्कर्ते, शाहीर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं शाहिरीची कला आपण सादर केलेली आहे आणि आपल्याला पुढं शाहिरीचा कार्यक्रम पाहायचा आहे. या न्यूज चॅनलच्या वतीनं जनतेचा अधिकारनामा, जनतेचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या समस्याला ह्या न्यायालयात या जाहीरनाम्यामुळं आपल्याला पूर्ण अधिकार मिळणार आहे. आपल्या पाठीमागं हे न्यूज चॅनल कायमपणे राहणार आहे आणि म्हणून समाजामध्ये जागृती व्हावी, समाजामध्ये या कायद्याचा अभ्यास व्हावा, शासनाच्या योजनेची माहिती आपल्याला मिळावी.